नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज आहे भोगी सण, तर भोगी सणाच्या सुद्धा खूप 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 मनापासून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला सण आहे आणि प्रत्येकाला ना आपण सुंदर दिसावं, छान दिसावं. पण आहे ना काय होतं, कामाच्या गडबडीमध्ये किंवा रोजचं आपली धावपळ असते कामांची, स्वयंपाक करायचा असतो आणि ते सर्व करताना जेव्हा आपल्याला सण साजरा करायचा त्यावेळेस आपल्याला मेकअप करायच्या वेळेस आठवतं की अरे देवा, आपल्याजवळ खूप कमी साहित्य आहे आणि कशा पद्धतीने मी आता मेकअप करू. तर तुमचा जो हा मनातला प्रश्न आहे ना तो मी अगदी सहज सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये कशा पद्धतीने आपण एकदम सुंदर, सोबर आणि आपला लुकसुद्धा खूप छान दिसेल. बऱ्याच वेळाना जेव्हा आपण तिशी पार करतो ना तर आपल्यालासुद्धा ना जास्त असा भरभरीत मेकअप, भरगच्च मेकअप, खूप जास्त मेकअप केला ना तर आपल्याला स्वतःला ऑड किंवा अनकम्फर्टेबल वाटायला लागतं. तर मेकअप जो आहे ना तो असा सुंदर, सोबर आणि आपल्याला जास्त जड पण वाटला नाही पाहिजे, पण त्यामध्ये आपण सुद्धा स्टायलिश आणि प्रेझेंटेबल दिसलो पाहिजे. तर त्यासाठी कमी साहित्यामध्ये झटपट कशा पद्धतीने मेकअप करायचा, कारण आपल्या मागे ना खूप सारी कामं असतात, त्या कामांमध्ये आपल्याला स्वतःचा मेकअप करून पुन्हा पूजा म्हणा किंवा तो सण सेलिब्रेट करायचा असतो. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला स्वतःला तयार असणं गरजेचं असतं. जेव्हा आपण स्वतः तयार होतो त्यानंतर पुढे सण उत्सव आपण साजरा करायला सुरुवात करतो. त्यासाठी कमी वेळेमध्ये ना मेकअप कसा करायचा, जर तुमच्याजवळ अगदी कमी वेळ असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही मेकअप केला तर नक्कीच तुम्ही खूप स्टायलिश, सुंदर, प्रेझेंटेबल आणि अट्रॅक्टिव्ह दिसायलासुद्धा खूप सारी मदत होईल, तेही अगदी कमी साहित्यामध्ये. आता बऱ्याच वेळा आपल्याकडे असं होतं की आपल्याकडे ना मेकअपचे प्रॉडक्ट्स नसतात, खूप झालं तर आपल्याकडे फक्त फाउंडेशन असतं. खरं तर जेव्हा आपण मेकअप करतो ना तर त्यावेळेस फक्त फाउंडेशन लावून चालत नाही, कारण कधी कधी ते फाउंडेशनसुद्धा आपल्या चेहऱ्यावर फाटल्यागत दिसतं. तर तसं दिसू नये याकरता काय करायचं माहिती का, आपल्या घरच्या घरी आपण प्रायमर अप्लाय करायचं. आता प्रायमर म्हणून आपण काय यूज करायचं तर आपलं ॲलोवेरा जेल जे असतं ना तर ते ॲलोवेरा जेल आपल्याला यूज करायचं आहे ॲज अ प्रायमर. आता बऱ्याच वेळा असंही होतं की बरेचसे प्रॉडक्ट लावता लावता आपल्याला उशीर होतो, तर ते प्रोडक्ट आपण कसे कमी वेळेमध्ये लावायचे, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. कारण ॲलोवेरा जेलनंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं असतं, तर थोडंसं मॉइश्चरायझर, आता कोल्ड क्रीम आपण हिवाळ्यामध्ये यूज करतच असतो, तर थोडंसं मॉइश्चराईज कोल्ड क्रीम घ्यायची, ॲलोवेरा जेल घ्यायचं आणि तुम्ही घरामध्ये जी कोणतीही क्रीम यूज करत असाल असाल ती अगदी थोडीशी घ्यायची आणि त्याचं पूर्णपणे ना आपल्या तळहातावर असं एकत्र मिश्रण करायचं आणि त्यामध्ये जे तुमच्याजवळ फाउंडेशन अवेलेबल असेल ते अगदी थोड्या प्रमाणामध्ये घ्यायचं, कारण फाउंडेशनसुद्धा कधीकधी आपल्याला खूप जास्त जड वाटायला लागतं. तर जडही वाटलं नाही पाहिजे आणि नॅचरल आपला मेकअप दिसला पाहिजे. नो मेकअप लुक पण नॅचरल लुक आपल्याला आपल्या चेहऱ्याचा दिसला पाहिजे की जेणेकरून आपला चेहरा एकदम प्रेझेंटेबल आणि सगळ्यांमध्ये असा अट्रॅक्टिव्ह दिसायला खूप सारी मदत होईल. तर हे सगळं मिश्रण जे आहे ना तळहातावर व्यवस्थित एकत्र करायचं, त्यामध्येच फाउंडेशन पण मिक्स करायचं आणि आपल्या आहे ना बोटाच्या मदतीने पूर्णपणे आपल्या चेहऱ्यावर टिपके टिपके ठेवून द्यायचे. त्यानंतर आपल्याजवळ जे हे ब्लेंडर असतं ना, तर तुमच्याजवळ जर ब्लेंडर नसेल तर कुठलंही तुमच्याजवळ समजा कॉटनचा असा थोडासा कपडा असेल, मऊसूत कपडा असतो ना, तो कपडा तुम्ही घेऊ शकता किंवा कॉटनही घेऊ शकता. तो छान मस्तपैकी ओला करायचा आणि पिळून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर ना असा टॅप टॅप करत पूर्णपणे ना तो जे आपण जे असे टिपके टिपके पूर्ण केलेले होते चेहऱ्यावर, तर ते पूर्णपणे असे टॅप टॅप करत व्यवस्थित एकसारखं चेहऱ्यावर पसरवायचं आहे. आता पसरवायचं म्हणजे पसरवायचं नाही, फक्त टॅप टॅप करायचं आहे, ते छानपैकी पसरलं जातं. तरीसुद्धा थोडंसं हे जे आपण तळहातावर मिश्रण केलेलं असतं ना ते उरतं. तर ते काय करायचं, जे आपले ना आपल्या चेहऱ्यावर
जे हायलाइट्स पॉईंट असतात ना, म्हणजे
जसं की आपण जेव्हा हसतो तेव्हा गालाच्या तिथे तर असं उठून दिसण्यासाठी किंवा आपली जॉ लाईन उठून दिसण्यासाठी, त्यानंतर आपल्या नाकाचा शेंडा उठून दिसण्यासाठी, कपाळावर जिथे आपण टिकली लावतो त्याच्यावरती उठून दिसण्यासाठी ना ते काय करायचं मिश्रण थोडंसं, तर जसं मी लावते आहे त्या पद्धतीने आपण लावायचं. त्याने काय होतं माहिती आहे का, चेहरा आहे ना थोडासा जास्त असा म्हणू शकतो आपण चमकायला मदत होते. तर त्याच्यामुळे ना चेहरा असा अट्रॅक्टिव्ह पण दिसतो.
याचं ॲप्लिकेशन करायला फक्त आपल्याला चार ते पाच मिनटं लागतात.
फक्त ब्लेंडिंग प्रॉपर करायची, त्याच्यामुळे ना ते जे टिपके टिपके वगैरे जे आहे ना ते दिसत नाही. आता त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, कॉन्टर आपल्याला यूज करायचं असतं. तर कॉन्टर कशासाठी यूज करायचं असतं, थोडंसं आपला चेहरा जो आहे ना तो थोडासा अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी. तर तुमच्याजवळ जर लूज पावडर किंवा
कॉम्पॅक्ट पावडर नसेल
असेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जो आपण पावडर वापरतो ना तर तो पावडरच्या सहाय्याने आपल्या चेहऱ्यावर थोडंसं कारण आपल्या घरातला पावडर पण जास्त लावायचं नाही, कारण त्यांचा चेहरा आहे ना पटकन असा म्हणू शकतो आपण काळपट दिसल्यासारखा दिसतो.
अप्लाय करायचा,
त्याच्यामुळे थोडंसं फक्त एक जस्ट फाउंडेशन जे आपण अप्लाय केलेलं आहे त्याला थोडंसं कोरडं करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये जो पावडर यूज करतो तो थोडासा ब्रशच्या साहाय्याने चेहऱ्यावर लावायचा. आणि त्यानंतर इथे ना मी आपलं जे कॉन्टर असतं ना, कॉन्टर हायलायटर आपण यूज करतो. तर इथे तुम्ही लूज पावडर यूज केली किंवा कॉम्पॅक्ट पावडर असते ना, तर ती जरी यूज केली ना आपल्या चीकच्या तिथे लावण्यासाठी किंवा आपल्या नाकावर म्हणा किंवा हनुवटीच्या इथे किंवा कपाळाच्या इथे लावण्यासाठी, तर ब्रशच्या साहाय्याने थोडासा आपले गाल जे आहे ना ते मध्ये खेचायचे, म्हणजे मग हसताना जसं आपल्या गालाच्या तिथे छान मस्तपैकी आपल्याला प्रॉपरली अशा पद्धतीने ब्रशिंग करता येते आणि त्याच्यामुळे ना चेहरा जास्त अट्रॅक्टिव्ह दिसायला मदत होते.
ॲप्लिकेशन किंवा
आता जेव्हा आपण सणाची तयारी करतो ना, तर त्यावेळेस बघा आपल्याजवळ खूप कमी वेळ असतो आणि घाई खूप असते. तर घाईच्या वेळी ना मेकअपसुद्धा आपला चांगला झाला पाहिजे आणि आपणही छान दिसलो पाहिजे, कारण दिवसभर ना आपण सण म्हटलं की घर आवरत बसतो, घराची साफसफाई करत बसतो, स्वयंपाक करत बसतो, सगळ्या गोष्टी करतो आणि त्यानंतर मग शेवटी आपण आपला आपल्या स्वतःला प्रिफरन्स देतो, आपल्या तयारीला प्रिफरन्स देतो. तर ती तयारीसुद्धा ना तशीच कमी वेळेमध्ये छान झालीच पाहिजे. तर त्यासाठी ना अशा पद्धतीने आपण कमी साहित्यामध्ये जर मेकअप करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपला लुकसुद्धा खूप सुंदर दिसेल. आता काळी साडी आपण घालणार आहोत, तर ह्या संक्रांतीला ना I think so पिवळा कलरवर जे आहे त्याच्यामुळे काळ्या साडीवर ज्या पद्धतीने कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जो आहे ना मॅच होईल, तर तशा पद्धतीने आता इथे काळ्या साडीवर ना रेड कलरचा ब्लाऊज जो आहे ना तर तो मॅच झालेला आहे. ॲक्च्युली याचा जो ब्लाऊज आहे ना तर तो खरा तर ना गोल्डन कलरचा आहे, पण म्हटलं गोल्डन कलरचा ब्लाऊज नको, कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज घालू आपण, की ज्यामुळे ना जास्त आपला जो लूक आहे तो उठून दिसायला मदत होती. तर जी साडी आहे ना तर त्याच साडीच्या कलरचा आपण जर ब्लाऊज जर घातला ना तर कदाचित आपला लूक जो आहे ना तो व्यवस्थित किंवा तितका प्रॉपर दिसत नाही. पण तेच जर आपण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर घातला ना तर आपला लूक जो आहे ना तो उठून दिसायला किंवा अट्रॅक्टिव्ह किंवा आपण प्रेझेंटेबल दिसायला जास्त मदत होत असते. त्यानंतर आता सणसूद म्हटलं की थोडंसं आपण पारंपरिक पद्धतीचाच मेकअप करत असतो. तर छान मस्तपैकी रेड कलरची मी ब्लाऊज घातलेला आहे किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडलेला आहे. तर लिपस्टिकसुद्धा मी डार्क ब्राऊन कलरची लिस लिपस्टिक ना प्रिफर केलेली आहे की ज्यामुळे चेहऱ्याला आहे ना एक सुंदर असा लुक यायला मदत होते. त्यानंतर प्रत्येकाजवळ ना आय शॅडो असतातच, तर आय शॅडो छान थोडेसे डोळ्यांच्या पापण्याला लावलेले आहेत की ज्यामुळे ना थोडेसे डोळे अट्रॅक्टिव्ह दिसायला मदत होईल. त्यानंतर सिम्पल आपलं काजळ यूज केलेलं आहे. आता मागे ना मी झुडिओमध्ये गेलेली होती तर तिथे ना मी काजळ घेतलेलं होतं. खरंच खूप छान काजळ मिळालं मला तिथे. आणि अजून आयलायनर घेतलेलं होतं, तर तेच आयलायनर मी इथे यूज करत आहे. तर आयलायनरचा कलर आणि माझ्या लिपस्टिकचा कलर जवळपास एकच आहे, असा कॉपर कलरचाच आहे. आणि आज आपण दोन प्रकारचे मेकअप बघणार आहोत. एक म्हणजे कॉपर ज्वेलरीमध्ये आणि दुसरं म्हणजे जे आहे ना आपलं ऑक्साईड किंवा सिल्वर कलरची जी ज्वेलरी असते ना, तर त्या दोन्ही ज्वेलरी ह्या मेकअपवर कशा दिसतात ना ते दोन्ही पण मी तुम्हाला दाखवणार आहेत. मेकअप सिंगल किंवा हेअरस्टाईलसुद्धा सिंगलच, फक्त आपली जी ज्वेलरी आहे ती दोन प्रकारची मी वेअर करून दाखवणार आहे. एक म्हणजे ऑक्साईड किंवा सिल्वर कलरची ज्वेलरी आणि एक म्हणजे कॉपर कलरची ज्वेलरी. कारण माझ्या साडीवर ना मोस्टली कॉपर कलरची जास्त डिझाईन आहे किंवा प्रिंट आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि बऱ्याचशा ज्या संक्रांतीच्या साड्या आहे ना त्या आपण अशा स्टिफ कॉटनमध्ये घेतो ना, तर त्याच्यावर कॉपर कलरची डिझाईन जास्त उठून दिसते. तर मग म्हणून तुम्हाला दोन्ही पण ज्वेलरी मी वेअर करून दाखवणार आहे. तुम्हाला कुठली आवडली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा बरं का. तर मग जे आपलं आय शॅडो आहेत ना, तर त्यातलाच एक जो कलर आहे ना तो सुद्धा मी इथे गालाच्या तिथे थोडंसं हायलायटिंग होण्यासाठी ॲज अ हायलायटर म्हणून यूज केलेला आहे. यासाठी सेपरेट हायलायटर असणं अजिबातही गरज नाही. आपले जे आय शॅडो आहे ना तर ते थोडंसं आपल्या गालावर आपल्या बोटाने लावून आणि त्यानंतर आहे ना ब्रशने थोडंसं वरच्या साईडने ब्रशिंग जर केली ना तर खूप छान पसरलं जातं, त्याच्यामुळे खूप छान लुक यायला मदत होते. तर आता पहिली जी आपली ज्वेलरी आहे ती मी घेतलेली आहे कॉपर ज्वेलरी. तर कॉपरचे झुमके घातलेले आहे, त्यावर कॉपरचं मंगळसूत्रच घातलेलं आहे. जर तुमच्याजवळ कॉपर नेकलेस असेल तर तो तुम्ही जर घातला तर अगदी सुंदर दिसेल, किंवा तुमच्याजवळ सोन्याचं मंगळसूत्र असेल शॉर्टमधलं ते घातलं तरी ह्या ज्वेलरीवर खूप सुंदर मॅच होतं. त्यानंतर कॉपरचंच माझ्याजवळ घड्याळ आहे तर ते मी घातलेलं आहे आणि एका हातामध्ये छान मस्तपैकी एकच कंगन घातलेलं आहे. कारण कधी कधी जास्त भरगच्च मेकअप पण किंवा भरगच्च बांगड्या पण आपल्याला आवडत नाही. थोडासा स्टँडर्ड लुकसाठी ना एकच बँगल्स घातली ना तर छान दिसते. त्यानंतर आता आपण वळणार आहोत आपल्या हेअरस्टाईलकडे. तर हेअरस्टाईलसुद्धा अगदी पाच मिनटात पण हेअरस्टाईल झालीच पाहिजे. कधी कधी आपल्याला असं वाटतं प्रत्येक वेळी आपण क्लचर लावतो आणि झालं आपली हेअरस्टाईल, असं नको व्हायला. तर त्यासाठी ना मध्ये छान भांग पाडलेला आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला पफ करायचा आहे. तर आता पफ बघा मी कशी करते. निम्म्यापेक्षा अर्धे केस घेऊन त्याला छानपैकी असं वळवून घेतलेलं आहे. त्यानंतर कानापासून पुन्हा थोडेसे केस घेऊन ते वळवलेले केस मागे टाकून आणि ह्या केसांनासुद्धा छान वळवून आणि मग त्याच्यामध्ये क्लिप टाकलेला आहे. तर असं केल्यामुळे ना आपला जो पफ आहे ना तर तो खूप सुंदर बसतो आणि दिसायला पण आपल्या चेहऱ्याला खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर असं मी दोन्ही बाजूनी केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सिंगल डोक्याच्या वरती जो मध्यभागी केसांच्या मध्ये भांग पाडून आणि मग नंतर पफसुद्धा टाकू शकता, तोही खूप सुंदर दिसतो. पण प्रत्येकाच्या लुकवर असतं, जसा चेहरा असेल किंवा जसं चेहऱ्याला सोबर सुंदर दिसेल तर त्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करायचा. जर चेहरा थोडासा उभा असेल तर मधला पफसुद्धा खूप सुंदर दिसतो, पण चेहरा थोडासा असा गोल असेल तर अशा पद्धतीने आपण जर दोन्ही बाजूने पफ टाकले मध्ये भांग टाकून तर ते अधिक सुंदर आणि स्टायलिश दिसायला मदत होते. आणि त्यानंतर ना आता मागे मी तुम्हाला सांगते बघा, आपण जेव्हा असं पुढे हेअरस्टाईल करतो ना तर मागे आपण जर छान मस्तपैकी बन जर केला ना तर तो खूप सुंदर दिसतो. आता इथे ना बन तुम्ही एक छान मस्तपैकी मध्यभागी ना रबर टाकलं आणि त्याच्यानंतर जर तुमच्याजवळ बन असेल तर तो बनमध्ये टाकून आणि दोन्ही बाजूनी केस तुम्ही टक करू शकता. किंवा इथे साधा मी सुंदर आंबाडा टाकलेला आहे आणि त्याला इथे रबर लावलेला आहे. आता इथे मी येलो कलरचं रबर घाई गडबडीमध्ये लावलं, ॲक्च्युली ब्लॅक कलरचं रबर लावायला पाहिजे होतं. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीचा बन मिळतो. तर हा बन पण खूप सुंदर दिसत होता, कारण त्याची जी कलरिंग आहे ना ती साडीला आहे ना प्रॉपर मॅच झालेली होती. आणि तो बन छान मस्तपैकी मी केसांमध्ये फक्त अडकवून दिला तर खूप सुंदर अशी हेअरस्टाईल तयार व्हायला मदत झालेली आहे. आणि त्यावर आर्टिफिशियल गजरा मी टाकलेला आहे. तर गजरा जो आहे ना तो वरच्या बाजूने फक्त लावायचा, असं गोल लावायचा नाही. तो गोल लावला ना तर तो म्हणजे व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे फक्त वरच्या बाजूने अर्धचंद्राकृती आपण गजरा छान मस्तपैकी लावायचा आहे. त्याला दोन्ही बाजूने पिनअप करायचं आणि फक्त केसांमध्ये त्या पिना ज्या आहेत त्या टक करायच्या. तर बघा किती सुंदर मस्तपैकी आपला लुक दिसायला मदत झालेली आहे. तर हा आहे आपला गोल्डन लुक. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला दुसरा लुक दाखवणार आहे, ते म्हणजे सिल्वर किंवा ऑक्साईड ज्वेलरी लुक. साडी ही एक आपली संस्कृती आहे. आपण कितीही छान मेकअप करा, पण आपली साडी व्यवस्थित चापचोपून नेसणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी साडीचा पदरसुद्धा अगदी व्यवस्थित असा झालेला असला पाहिजे. त्याचप्रमाणे साडीच्या मिऱ्यासुद्धा अगदी सरळ बांधेसूद असेल तर साडीचा लुक आपल्याला एकदम छान दिसायला मदत होत असते. तर तुमच्या साडीवर जर सिल्वर डिझाईन असेल किंवा ऑक्साईड डिझाईन जर असेल किंवा त्या पद्धतीचं कॉन्ट्रास्ट जर असेल ना तर ते तीसुद्धा ज्वेलरी खूप सुंदर दिसते ह्या मेकअप लुकवर. तर त्यासाठी ना बघा मी छान मस्तपैकी ऑक्साईडचं किंवा सिल्वर मंगळसूत्र घातलेलं आहे. तर लॉंगमध्ये ब्लॅक कलरच्या मण्यांमध्ये हे मंगळसूत्र अगदी सुंदर दिसतं आहे. आता जी आपण पहिली ज्वेलरी घातलेली होती ना तर त्यामध्ये माझ्याकडे किंवा शॉर्ट नेकलेस नव्हता, पण ह्या ज्वेलरीवर ना माझ्याकडे शॉर्ट नेकलेस होता. तर म्हटलं तो पण आपण वेअर करून बघू. पण तो वेअर केल्यानंतर म्हणजे लुक एकदम ऑसम दिसायला लागला, खूप सुंदर मॅचअप झालं. आता ऑक्साईड जी ज्वेलरी आहे ना तुम्ही गोल्डन कलरच्या ज्वेलरी पण वेअर करू शकतात, कारण ना परफेक्ट कॉन्ट्रास्ट दिसतं आणि त्याच्यामुळे ना एक वेगळा प्रेझेंटेबल किंवा स्टायलिश लुक दिसायला मदत होते. कधी कधी ना कॉन्ट्रास्टसुद्धा खूप छान दिसतं. आता इकडे आपण कॉपर कलरची किंवा गोल्डन शेडमध्ये साडी घातलेली आहे, तर त्याला सिल्वर किंवा ऑक्साईड कलरची ज्वेलरी घातली ना तर बघा लुक अगदी उठून दिसायला मदत होते. म्हणजे जे काही आपण ज्वेलरी घातलेली आहे ती ज्वेलरी आपल्या पूर्णपणे चेहऱ्यावर उठून दिसते आणि त्याच्यामुळे ना लुक आपला स्मार्ट किंवा ब्युटिफुल दिसायला खूप सारी मदत होते. तर त्या एक हातामध्ये ना मी छान बांगड्या टाकलेल्या आहे आणि एक हातामध्ये ॲज युजल वॉच घातलेला आहे. तर त्याच्यामुळे ना लुक एकदम सुंदर आणि छान दिसायला मदत झालेली आहे. तर दोन्ही लुकपैकी तुम्हाला कुठला लुक जास्त आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर अशा पद्धतीने कमी साहित्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त छान प्रेझेंटेबल लुक किंवा मेकअप तुमचा करून संक्रांतीसाठी मस्तपैकी तयार व्हा आणि तुम्हाला उद्याच्या मकर संक्रांतीच्या इन ॲडव्हान्स आजच खूप साऱ्या शुभेच्छा देते आहे. तर कामाबरोबर स्वतःलासुद्धा अशा पद्धतीने वेळ देऊन छान मस्तपैकी तयार व्हा बरं का.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.